ठाणे, साकेत खारेगाव मुंबई नाशिक रोडवर खड्यांचे साम्राज्य, रस्त्यावर काम करणारा ठेकेदार मातीने खड्डे बुजवून नागरिकांच्या जीवाशी खेळ करताना NEWS 04 MAHARASHTRA मीडियाच्या कॅमेरेत कैद, ठेकेदाराच्या निष्काळजीमुळे नागरिकांना व वाहतूकदारांना खड्ड्यातून रस्ता काढताना आम्ही टिपलेले चित्र, खड्ड्यांच्या साम्राज्यामुळे वाहतूक कर्मचारी यांचे शर्थीचे प्रयत्न, स्वतः वाहतूक कर्मचारी रस्त्यावर माती टाकून खड्डे बुजवून वाहतूक सुरळीत करताना आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, नागरिकांची व वाहतूकदारांची याच्यातून कधी सुटका होईल, असे नागरिकांकडून प्रतिक्रिया देण्यात आली, ठेकेदार सरकारची खोटी बिल देऊन दिशाभूल करत आहे असे समजते, माती टाकून डांबर व केमिकलची बिल पास करून आपला फायदा करून घेताना दिसत आहे, हा रस्ता MMRD किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या अंतर्गत येतो, तरी सरकारने या ठेकेदार यांच्यावर कठोर कारवाई करावी, असे नागरिकांकडून दबक्या आवाजात सांगण्यात येते.
बरोबर आहे.
प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. ही रिक्षा आहे आणि वाहतूक कर्मचारी इथं जागेवर उपस्थित आहेत आणि हे खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होते आणि आम्ही एका रिक्षावाल्याशी बोलणार आहोत.
सर, इथं कंटिन्यू सकाळ संध्याकाळ ट्रॉफिक आहे, लोक जाते, पण आम्ही स्वतः परेशान होतो. एवढे खड्डे बिड्डे असतात इकडं, कोणी लक्ष देत नाही, थोडेफार करतात आणि वापस खड्डे पडतात इथं. तर लोक जाणं ना आमचं, हां, खड्डे बिड्डे करतात, एक पाऊस पडला निघून जातात ते, फायदा नाही. ते डांबर टाकत नाही, काय नाही, आणि एवढी ट्रॉफिक लागते. आज काय दहीहंडी म्हणून आज थोडी ट्रॉफिक कम आहे, आज दहीहंडी नसतील तर तुम्हाला कळलं असतं किती ट्रॉफिक असतं इकडं. भरपूर माजिवड्यापर्यंत फार घोडबंदपर्यंत ट्रॉफिक पडते याची, जायला तिकडं मग कल्याणपर्यंत पण लागते इथं, एवढी ट्रॉफिक. आता ते शासनला कळलं, आपण काय साधे माणसं आहे इथं, रिक्षा ड्रायव्हर आहे, आपल्या हातावर पोट आहे, तर आपण त्यांना थोडं बोलणार काय? शासन केलं तर त्यांना सगळं माहीत पडतं, आपल्याला काय करणार साहेब? त्यांच्यामुळे एवढे ट्रॉफिक आहे ना, जाम परेशान आहे सर इथं.
इतना तकलीफ होता है रिक्शा चलाने में, गाड़ी चलाने में, रोज एक्सीडेंट होते हैं, आदमी लोग गिर रहे, मर रहे। कब होएगा ये रिपेयर, कब होएगा? आप यही चाहते हैं ना कि रास्ता रिपेयर होए। ये इतनी ट्रैफिक है, हम लोग रोज ट्रैफिक में गाड़ी चलाते हैं, इससे कितनी तकलीफ होती है हम लोग को। तकलीफ यही होती है, गाड़ी का काम निकलता है, एक्सीडेंट होता है, बच्चे टाइम पे नहीं पहुंच पाते स्कूल में, आदमी लोग ऑफिस नहीं पहुंच पाते टाइम पे।
क्या करना चाहिए?
रिपेयर करना चाहिए और क्या करना चाहिए। लेकिन ये अच्छा का अच्छा, ये क्या, ये रिपेयर है, ये शाम तक निकल जाता है। रिपेयर डांबर डालना चाहिए ना सर, अगर डांबर डाले तो चलेगा थोड़े दिन के लिए।
आणि इथं आमच्यासमोर वाहतूक कर्मचारी आहेत. वाहतूक कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. साहेब,
नाही, आम्हाला ट्रॅफिक काढू द्या साहेब.
तुम्ही बघू शकतात, वाहतूक कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत आणि इथं वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून त्यांनी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि तुम्ही हे बघू शकतात, हे त्या खड्ड्यांमुळे आणि हा जो ब्रिज आहे, ब्रिजचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि तुम्ही खड्ड्यांमुळे हायवे नाशिक मुंबई खारेगाव साकेत ब्रिज येथे एक कॉन्ट्रॅक्टरचं काम चालू आहे आणि त्यात पावसाळ्याचे खड्ड्यांचं इथं साम्राज्य तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. हे तुम्ही बघू शकतात खड्डे आणि या खड्ड्यांमुळे नागरिकांना त्रास होताना आपल्याला दिसतोय आणि या खड्ड्यांमुळे ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि जीवितहानी ही मोठ्या प्रमाणात इथे होऊ शकते. आणि ही डागडुगी हे रस्ते जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते कॉन्ट्रॅक्टर फक्त माती टाकून गड्डे बुजवताना आपल्याला इथं दिसतात आणि हे गाडी आता माती टाकून गेलेली आहे. ही तुम्हाला मी माती दाखवू शकतो, याच्यात सिमेंट वगैरे कोणत्याही प्रकारचे नाही आहे आणि हे पाण्यात हे माती टाकून एक खड्डे बुजवताना आपल्याला दिसत आहेत. आणि आज तुम्ही बघू शकता नागरिकांना किती त्रास होतोय आणि <clears throat> traffic या खड्ड्यांमुळे होत असते आणि यात ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि कोणी लहान मोठे बाईक स्वार तर स्लिप होऊन अपघातही मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि तुम्हाला हे आम्ही दाखवू शकतो. फक्त माती टाकून ते खड्डे बुजवताना आम्ही तुम्हाला दाखवतोय. तुम्ही बघू शकता ते खड्ड्यात माती टाकल्यावर ती माती लगेच निघते आणि परत <clears throat> खड्डे जसे आहेत तसेच इथं आपल्याला दिसत आहेत आणि त्यांची सुद्धा इथं शर्तीचे कसरत करताना आपल्याला इथं ट्रॅफिक कर्मचारी दिसत आहेत आणि ह्या रस्त्याचं ब्रिजचं काम युद्ध पातळीवर इथं सुरुवात आहे आणि ह्या ब्रिजवर, साकेत ब्रिजवर मोठ्या प्रमाणात गड्डे पडलेले आहेत आणि या गड्ड्यांमुळे कशी इथं मंदावलेली आहे आणि टू व्हीलर, थ्री व्हीलर तुम्ही बघू शकता त्या खड्ड्यांमुळे हे खड्ड्यांचं इथं मोठं साम्राज्य झालेलं आहे आणि इथं कॉन्ट्रॅक्टर फक्त माती टाकून तुम्ही हे बघू शकता, फक्त माती टाकतायत आणि या मातीमुळे खड्डे बुजतात, परंतु ते लगेच अर्ध्या तासात आपल्याला खड्डे जसे जसे दिसतात आणि माती खड्ड्याच्या बाहेर निघताना आपल्याला दिसते आणि हे या खड्ड्यांमुळे जीवितहानी होऊ शकते, म्हणून आम्ही तुम्हाला NEWS 04 महाराष्ट्राच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.